कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी वाढते, कोकणामध्ये पर्यटकांची संख्या जास्त येते, कोकण हा निसर्गसंपन्न आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला मान्य आहेत, या सगळ्या गोष्टी कोकणात आहेत, सध्या होत आहेत. मात्र आपण या सगळ्या संधी घेण्यासाठी किती सक्षम आहोत? कोकणचा भूमिपुत्र या सगळ्या संधीचा किती लाभ घेत आहे? मोठा समुद्रकिनारा, ऐतिहासिक स्थळे, मोठ्या प्रमाणात धार्मिक पारंपरिक ठिकाणं ही कोकणाची मोठी जमेची बाजू आहे. आणि म्हणून मुंबई पुण्यासारख्या जवळच्या शहरातून विकेंडला कोकणामध्ये येणाऱ्या पर्यटकांची संख्या सगळ्यात जास्त आहे. दर विकेंडला मुंबई गोवा महामार्ग हा वाहनांनी फुल झालेला दिसतो, अनेक ठिकाणी ट्रॅफिक जाम झालेलं दिसतं. पण या ट्रॅफिक जामच्या मागची जी काही कारणं आहेत याचा विचार कोकणकर कधीच करत नाही आहे. आणि म्हणून या पर्यटनातून ज्या काही रोजगाराच्या संधी निर्माण होणार आहेत या संधीचा फायदा कोकणकर तुम्ही आम्ही घेतच नाही. कोकणामधल्या अनेक जमिनी ज्या आहेत या मुंबई पुण्यासारख्या शहरातल्या लोकांनी विकत घेतलेल्या आहेत. गावागावांच्या बाहेर जे काही रस्त्यालगतच्या जमिनी आहेत या रस्त्यालगतच्या जमिनी विकत गेलेल्या आहेत. याची कारणं काय? तर याची कारणं या गर्दीमध्ये आहेत आणि या गर्दीमध्येच खऱ्या अर्थाने भविष्य कालावधीमधले रोजगार दडलेले आहेत. मुंबई गोवा महामार्ग जरी अपूर्ण अवस्थेत असला तरी कोकणात येणारी गर्दी आहे ही कुठेही कमी झालेली नाही, उलट दिवसेंदिवस या गर्दीमध्ये वाढ होताना आपल्याला दिसते. मग ही जर गर्दी वाढते तर या गर्दीला ज्या काही आवश्यक असलेल्या सेवा सुविधा आहेत या देण्यामध्ये कुठेतरी कोकणकर माणूस आहे हा कमी पडतोय. अनेक रोजगाराच्या संधी या ठिकाणी उपलब्ध असताना आपल्याकडची तरुण पिढी ही मुंबई सा पुण्यासारख्या शहरामध्ये जाते आणि छोटा मोठा त्या ठिकाणी रोजगार पगार जो आहे हा पगार स्वतःला प्राप्त करून घेते. मात्र गावात, गावाच्या आजूबाजूला जर रोजगाराच्या संधी आपल्याला उपलब्ध होत असतील तर त्याचा फायदा घेतला तर निश्चितपणे इथला जो भूमिपुत्र आहे हा भूमिपुत्र एका चांगल्या रोजगारातून उदरनिर्वाह आहे हा करू शकतो. जगण्यासाठी आवश्यक असलेल्या सेवा सुविधा या ठिकाणी जर उपलब्ध करून आपण दिल्या तर पर्यटक अजून या ठिकाणी वाढतील आणि पर्यटनाच्या दृष्टीने जो काही कोकणची भूमी निसर्गसंपन्न आहे या निसर्गसंपन्नेतून रोजगार संपन्न भूमी ही कोकणची व्हायला कितीसा वेळ लागणार आहे. मात्र त्या दृष्टीने छोटे छोटे जे काही व्यवसाय आहेत हे करणं आवश्यक आहे. घरगुती पद्धतीचे व्यवसाय असतील त्यासाठी पर्यटकांना आजकाल गावाकडच्या अनेक गोष्टी आवडतात. ग्रामीण भागातल्या अनेक गोष्टींचा त्यांचा आग्रह असतो की आम्हाला ग्रामीण भागातल्या गोष्टी पाहायच्या आहेत, ग्रामीण भागातला आहार आहे, ग्रामीण भागातलं जे काही भोजन आहे हे त्यांना आवडतं. आणि मग जे काही निसर्गसंपन्न आहे ज्याला आपण नॅचरल म्हणतो, हे नॅचरल जे काही देण्याचा जो प्रकार आहे हा फक्त कोकणात सध्या होतोय.
कोकणातल्या ज्या काही खानपान पद्धती आहेत, पदार्थ बनविण्याच्या ज्या काही पद्धती आहेत, या खूप संपन्न आहेत. या खानपानाच्या पद्धती जशा कोकणकरांना आवडतात तशाच पद्धतीने अन्य भाषेतील लोकांना, अन्य राज्यातील लोकांना सुद्धा त्या आवडतात. आणि महाराष्ट्रीयन लोकांना तर कोकणातल्या खाद्यसंस्कृतीची मोठी भुरळ पडलेली आहे. या ठिकाणचा मांसाहार असेल, या ठिकाणचं भाजीपाल्याचं जे काही बनवण्याची जी काही पद्धत आहे ती असेल, किंवा ऋतुमानानुसार या ठिकाणी होणारी जी काही विविध फळं आहेत ही फळंसुद्धा अनेकांना आकर्षणाचा विषय आहे. चांगलं खायचं आहे, मस्त राहायचं आहे तर कोकण. चांगला निसर्ग पाहायचा आहे, निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे तर कोकण. अशा पद्धतीचं अनेकांना आकर्षण आहे. मग या आकर्षणाचा जो काही फायदा आहे हा जसे पर्यटक घेत आहेत तसाच फायदा इथल्या भूमिपुत्रांनी घ्यावा. अनेक छोटे मोठे व्यवसाय आहेत, रोजगार आहेत, या ठिकाणी निश्चितपणे उपलब्ध होऊ शकतील. आणि त्यासाठी गावोगाव, तालुक्यातून, जिल्ह्यातून अशा पद्धतीची एक मोहीम सुरू होणं आवश्यक आहे. आणि कोकणातील तरुणांना कोकणातच राहून चांगल्या पद्धतीचा रोजगार कसा उपलब्ध होईल याचा विचार होणं आवश्यक आहे. येता पावसाळा असेल, उन्हाळा असेल, लग्न परंपरा अनेकांना खुणावतात, याच्यातसुद्धा रोजगार दडलेला आहे. पावसाळ्यामध्ये अनेक धबधबे ओसांडून वाहतात, हे धबधबे अनेकांना आकर्षून घेतात. तर या धबधब्यांच्या ठिकाणी छोटा मोठा व्यवसाय करू शकतील अशा पद्धतीचे तरुण त्या ठिकाणी उपलब्ध नाहीत. पर्यटक येतात, धबधब्याचा आनंद घेतात आणि निघून जातात. त्या दृष्टीने इथल्या प्रशासकीय विभागाने सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे. गाव पातळीवर एखादा जर धबधबा असेल तर त्या ठिकाणी सेवा सुविधा देणं, पर्यटनाच्या दृष्टीने त्याचा विचार करणं आवश्यक आहे. सौंदर्यसंपन्न असा जो निसर्ग आहे याचा आनंद पर्यटक घेतीलच, मात्र इथल्या भूमिपुत्राला या पर्यटनातून चांगला रोजगार निर्माण होईल. नुसती कोकणात गर्दी वाढते म्हणून आपण बोलत राहण्यापेक्षा या गर्दीला पैशांमध्ये कसं कन्वर्ट करता येईल, आर्थिक बाबीमध्ये कसं कन्वर्ट करता येईल याचा विचार करणं आवश्यक आहे. मुंबई गोवा महामार्गावरची वाहनांची असणारी प्रचंड गर्दी ही जेव्हा आर्थिक स्वरूपात कोकणकरांसाठी उपयुक्त होईल तेव्हा निश्चितपणे या कोकणातल्या भूमिपुत्रांचा विकास होईल, आर्थिक प्रगती जी आहे ती होईल. कोकणचा कॅलिफोर्निया नको, कोकणाचा विकास हा कोकणातूनच होऊ शकतो, कारण तशा पद्धतीची कोकणाची जी काही पार्श्वभूमी आहे ही महत्त्वाची आहे. कोकण जर कोकण राहिला तरच या ठिकाणचा निसर्ग जो आहे हा संपन्न होईल आणि कोकणाच्या ज्या काही परंपरा आहेत, कोकणातल्या ज्या काही चालीरीती आहेत, या चालीरीती तशाच पद्धतीच्या जर राहिल्या तर निश्चितपणे याचा फायदा हा इथल्या भूमिपुत्राला भविष्यामध्ये होणार आहे. धन्यवाद.